सध्या लोकसभा निवडणुकीचे निकाल लागल्यापासून काही लोकांना आमदारकीचं स्वप्न पडू लागलंय. यामध्ये बरेच जण इच्छुक असल्याचं दिसतंय. आज सांगलीमध्ये म्हणे शंभर गाड्यांचा ताफा घेऊन एक माजी स्थायी समिती सभापती दंडोबा डोंगरावर म्हणे प्रदूषण करत, तोही शंभर गाड्यांचा ताफा असे म्हणतात आणि म्हणे वृक्ष लागवड केली. पर्यावरणाची नसणारे माजी स्थायी समिती सभापती समाजापुढे काय संदेश देण्याचा प्रयत्न करतात? स्थायी समिती सभापती असताना सांगलीचा काय विकास झालाच नाही. आता निघालेत पर्यावरण संरक्षण करायला, तीही शंभर गाड्यांचा ताफा घेऊन दंडोबा डोंगरावर जाऊन कोणी आमदार होत नसतं. त्याच्यासाठी आपल्याकडे सत्ता असताना सर्वसामान्य जनतेचं काम करणं हा उद्देश असतो. पण स्थायी समिती सभापती असताना त्यांनी काय दिवे लावलेत हे सर्व जनतेनं पाहिलं. आता म्हणे पर्यावरणाची त्यांना काळजी लागून राहिली आहे. रिपब्लिकन आहे भाई, ये सब जानती है. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.